हॅलो, आमदार प्रशांत बन्सीलाल बंब, प्रशांत बन्सीलाल बंब हे गंगा 111 विधानसभा गंगापूर जिल्हा औरंगाबादचे आमदार आहेत. तर यांच्याविषयीची थोडी माहिती, हे पुन्हा 2024च्या निवडणुकीमध्ये परत निवडून येतात का? या आमदारावर प्रेम असलं तर हा व्हिडिओ बघतात, म्हणून तो ह्या व्हिडिओमधून आम्ही या आमदाराची माहिती देतो. कारण परत 2024च्या निवडणुकीमध्ये हे निवडून येतील का किंवा या संदर्भामध्ये लोकांचं यांच्यावर किती प्रेम आहे, तर ते कॉमेंटमधून, सबस्क्राईबमधून आम्हाला समजतं. तर एक महत्त्वाची गोष्ट, या श्री प्रशांत बंब यांचा जन्म लासूर तालुका गंगापूर जिल्हा औरंगाबाद येथे 18 जानेवारी 1971ला झाला. त्यांचं शिक्षण BCom आणि MBA झालेलं आहे. त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी, मारवाडी व गुजराती या भाषा येतात. श्रीमती मनीषा या त्यांच्या पत्नी असून त्यांना 2 मुली आहेत. त्यांचा व्यवसाय व्यापार समाजकार्य असून गंगापूर जिल्हा औरंगाबाद या मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष ते निवडून आलेले आहेत 2019 निवडणुकीमध्ये. तर त्यांचं जे कार्य आहे ते 2003मध्ये लासूर येथे शिक्षणाचा अधिकार मार्गदर्शन कार्यशाळेचं त्यांनी आयोजन केलेलं होतं. त्यानंतर महिला बचत गट मेळावा त्यांनी घेतलेला आहे, युवक मेळावा घेतला आहे, रोजगार स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन केलं. त्यानंतर राज्यातील बेरोजगार सेवा संस्थांना मार्गदर्शन ते करतात आणि तोट्यात गेलेला गंगापूर सहकारी साखरखाना पूर्ववत सुरू करण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केलेले. सन 2018पासून ते गंगापूर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. तसेच भारतीय जनता पक्षाचे ते सदस्य 2000 ते 2005ला होते. त्यानंतर ग्रामपंचायत लासूर स्टेशन 2000 ते 2005ला उपसरपंच म्हणूनही त्यांनी काम केले आणि 2002 ते 2007ला बांधकाम समितीचे सदस्य व सभापती बांधकाम समितीचे जिल्हा परिषद औरंगाबादचे ते होते. त्यानंतर 2009 ते 2014, 2014 ते 2019 महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य असून 2009 ते 2013ला ते अनुसूचित जाती कल्याण समितीचे सदस्य होते. त्यानंतर 2015 ते 2019मध्ये ते रोजगार हमी योजना समितीचे सदस्य होते. तसेच महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक मंडळाचे सल्लागार आणि संचालक म्हणून आहे आणि ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झालेली, फेरनिवड झालेली. त्यांना वाचन, भाषण, युवक मेळावे, शेतकरी मेळावे, महिला मेळावे, दारूमुक्ती बाबतचं जागृती अभियान या संदर्भामध्ये त्यांचं कार्य चालू असतं कायम स्वरूपामध्ये. मुक्काम पोस्ट लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर येथे त्यांचं निवासस्थान असून कार्यालय तेथेच त्यांचं आहे. तसंच प्लॉट नंबर 3B, Chhawda building, गुरुद्वारासमोर, सिंधी कॉलनी, मोंढा नाका, जालना रोड, औरंगाबाद येथे त्यांचं कार्यालय आहे. आणि ते लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदोदित प्रयत्नशील असतात. मध्यंतरी त्यांच्याविषयीचे बऱ्याचशा काही प्रचार आलेला आहे आणि तो एक महत्त्वाचा आहे. 2019च्या 111 गंगापूर या निवडणुकीमध्ये जो निकाल लागला त्यावरून आता पुढील भवितव्य प्रशांत बंब आमदार यांचं कसं आहे ते सांगतो. भारतीय जनता पक्षाला त्यावेळेस जे मतदान 2,03,483 इतकं मतदान झालं आणि त्यापैकी भारतीय जनता पक्षाला 1,07,193 इतकी मतं श्री प्रशांत बन्सीलाल बंब आमदार यांना मिळाली आणि ते निवडून आले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 72,222 मतं ही संतोष माने पाटील या उमेदवारांना मिळाली. त्यानंतर अंकुश कलवानी हे वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना 15,951 मतं मिळाली. त्यानंतर अच्छेलाल यादव यांना 1,445 इतकी मतं मिळाली. हे बहुजन समाजवादी पक्षाचे होते आणि नोटाला 1,491 इतके मतं मिळाली. तर यावेळेस भारतीय जनता पक्षाने जे 50 सीटं कायमचे ठरवलेले आहेत त्याच्यामध्ये की हे लोक निवडून येतीलच 50, त्यामध्ये ह्या प्रशांत बंब यांचा एक नंबर आहे. कारण ती यादी जी आहे की 50 उमेदवार आमचे फिक्स आहेत, तर त्यामध्ये हे शक्यता निवडून येण्याची त्यांनी खूप धरलेली आहे. परंतु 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 महत्त्वाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे महत्त्वाचे लोक होते आणि शिवसेनेचे जे लोक होते राष्ट्रवादीचे, तर हे 72,222 हे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे मतं आहेत आणि शिवसेनेची मतं यामध्ये पाहिजेत, तर ती सगळी जर मतं मिळवली वंचित बहुजन आघाडीचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि इतर, तर हे राजकारण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं झालं असं आपल्याला म्हणता येईल. कारण परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की हे जरी निवडून येण्याची यांची शक्यता असली तरी तीन प्रकारे हे तीन जणांचं मिळून सरकार किंवा पक्ष असला किंवा एक महायुती असली तरी या महायुतीमध्ये शरद पवार, अजित पवार गटाचे कार्यकर्ते कसे काम करतात, त्यानंतर शिंदे सरकारचे कार्यकर्ते कसे काम करतात, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कशा पद्धतीचं काम करतात, हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये येईल. म्हणजे या तिन्ही पक्षातील जर समन्वय साधता आला तर बहुसंख्य प्रकारे एक निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त असते. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, दुसरा महत्त्वाचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आमदारांचं कार्य. आमदारांनी खेड्यापाड्यात जाऊन विविध प्रकारे रस्ते, पाणीपुरवठा, वैयक्तिक लाभाच्या योजना किंवा शेतकऱ्यांचे काही प्रश्न गावावर बांधावर जाऊन त्यांना मिळवून देण्यात येणारे समजा विमा हप्ता आहे किंवा नुकसान भरपाईचे जे भाग आहेत, यामध्ये आमदारांनी जर चांगल्या पद्धतीचं काम करून आपली प्रतिमा मतदारसंघामध्ये चांगली असेल आणि त्यांच्या कामाच्या जोरावर कदाचित ते निवडून येऊ शकतात, हा एक भाग असतो. आणि हा दुसरा भाग झाल्यानंतर तिसरा भाग एक महत्त्वाचा त्यामध्ये की आर्थिक सत्ता, अर्थसत्ता. अर्थसत्तेच्या दृष्टिकोनातून काही ठिकाणी काही अनुभव नसलेले जे उमेदवार असतात किंवा ते केवळ धनशक्तीच्या जोरावर, धनशक्ती आणि च्या जोरावर निवडून येऊ शकतात की मग ते कशा पद्धतीने धनशक्तीचा उपयोग करतात, प्रचार मेळावे आहेत किंवा प्रचार साधनं आहेत वगैरे वगैरे बाबतीमध्ये, तर तो महत्त्वाचा मुद्दा येथे गृहीत धरता येतो आपल्याला, म्हणजे ते लोकसुद्धा निवडून येऊ शकतात. मग येथे हा महत्त्वाचा मुद्दाही विचारात घेऊन चालता येईल. पण पहिला नंबर हा प्रशांत बंबवर तुमचं जर प्रेम असेल, ते जर निवडून या भाजपमध्ये आज पहिल्या पद्धतीने 100 नंबरमध्ये 50 पहिल्या याच्यामध्ये येण्याची शक्यता जी गृहीत धरलेली आहे गंगापूरमधली, तर त्यामधून तुमचं प्रेम असेल तर हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही काय करायचं ते ठरवा. तुम्हाला हे आमदार प्रशांत बंब हे कशा पद्धतीने निवडून येतील, तर आमचं हे atm new world Rajsatta 678 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या आमदारावर तुमचं प्रेम असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त बघून लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून या चॅनलला सबस्क्राईब करून, शेअर करून सर्व, कारण सगळेच लोक करतात, आपणही सबस्क्राईब करा.